Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Beans. बीन्सच्या मराठीत अर्थ द्विदल धान्य, घेवडा, एका विशिष्ट वेलीवर येणाऱ्या खाण्याच्या शेंगातील दाणे, कॉफीचे बीज, इतर झाडाच्या बीन्स सारख्या बिया होत आहे. बीन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We planted beans and peas in the garden. दुसरा वाक्य आहे, Raw coffee beans are green in color. तिसरा वाक्य आहे, He emptied a can of beans into the pan. चौथा वाक्य आहे, Boil the beans until they are tender.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.